जय बाबाजी भक्त परिवाराचे पैठण परिसरात श्रमदान दिंडी सोहळ्या उत्साहात संपन्न जय बाबाजी भक्त परिवाराच्या पैठण येथे गौरव शांतीब्र एकनाथ महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त श्री क्षेत्र पैठण येथे दिंडीच्या निमित्तानं गेलेल्या जय बाबाजी भक्त परिवारानं जगदगुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या परंपरेप्रमाणे उत्तराधिकारी अनंत विभूषित जगदगुरु शांती गिरीजी महाराज यांच्या आदेशानुसार यावेळी जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं व्यक्त करण्यात आली अनंत विभूषित जगदगुरु स्वामी शांतीगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जय बाबाजी भक्त परिवाराची वाटचाल देव देश धर्म सुरू आहे निष्काम देव देश धर्म या त्रिसूत्रीवर सुरू आहे निष्काम भावना सेवा आणि समर्पण याप्रमाणे भक्त परिवार देशभर ठिकठिकाणी श्रमदान मोहीम राबवत आहे आस्था गायत पेक्षा जास्त ठिकाणी श्रमदान मोहीम यशस्वीरित्या भक्त परिवारानं राबवली त्यामध्ये देशातील प्रमुख तीर्थक्षेत्र यांचाही समावेश आहे भक्त परिवारानं जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या परंपरेप्रमाणे उत्तराधिकार

आदर्श निर्माण केला जयबाबाजी भक्त परिवार दिंडीच्या निमित्तानं श्री क्षेत्र पैठण येथे गेलेलं असताना नाथांची सेवा घडावी याच उद्देशानं श्रमदान करण्यात आलं जमा केलेल्या कचऱ्याची विल्हेवाटही लावण्यात आली दरम्यान जयबाबाजी भक्त परिवाराच्या श्रमदान मोहिमेचं पैठण येथे भाविकांकडून कौतुक करण्यात आलं